तुम्हाला थंडी लागते? लागते का वाजते? लागते का वाजते? मला बाबा जाणवते वाटशी वाटशी. तुमचा आपला वाजता काय? ऐका, मग चार चौघात तुझ्याशी हे म्हणतात ना, शंकर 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 आधी माया म्हणते. यांना गाणं दिलं यांना उत्तरच नाही ते गाण्याची. चार चौघात तुझ्याशी अरे केलंय मी केलंय लगीन थाटात. चार चौघात तुझ्याशी मी केलंय लगीन थाटात, पण हगलास देवेंद्रा. शची म्हणते इंद्राची बायको देवेंद्राची, बुवाना बोलत, बुवा तुमची आपली असू दे लक्ष्मी घरची आहे, तुम्हाला बोलत नाही. देवेंद्राची गाडी लोई माझ्याकडं रात काढी एका कोंबडा. चार चौघात तुझ्याशी, इंद्राची 33 कोटी देवांचा राजा इंद्र, देवेंद्र त्याला म्हणतात, त्याची बायको शची, ती म्हणते चार चौघात तुझ्याशी मी केलंय लगीन थाटात, अरे पण हगलास देवेंद्रा तू खाल्लेल्या ताटात, हगलास देवेंद्रा तू खाल्लेल्या ताटात. चार चौघात तुझ्याशी केलंय लगीन थाटात, चार चौघात तुझ्याशी मी केलंय लगीन थाटात, हगलास देवेंद्रा
खाल्लेल्या ताटात, हगलास देवेंद्रा खाल्लेल्या ताटात.
तुला हृदयात बसवली, तू का मला फसवली. शशी म्हणते तुला हृदयात बसवली, तू का मला फसवली, असता बायको लग्नाची अशी का मला रुसवली. रममान तिथे झाला तू प्रणयाच्या लाटात, हे इंद्रा, तर देवेंद्रा, तुझी लग्नाची बायको, तरी तुला आवडली अहिल्या. अहिल्याचा भोग केला. आणि हा विषय सगळा माहिती आहे. तसा सागवेंद्र जर बक्षीस देतात 1000 रुपयांचं, तर त्यांना इथं ज्ञानी लोक आहेत, वाचक लोक आहेत. अहिल्याचा आणि इंद्राचा विषय मी गायलेला आहे. हे.